नतद्रष्ट, नाठाळ, परका एक वेळ तुमचा घात करेल, परंतु तुम्ही मात्र त्या घाताच्या आघातामध्ये अनेक दिवस त्याच घाताच्या अपघातात जगत असता, दुःख करत असता. ज्याने तुमचा घात केला त्याचा तसाच घात करता येईल का? ती वेळ कधी येईल? ती संधी शोधत आयुष्यभर त्या मार्गाची, त्या वेळेची वाट पाहत असतात किंवा ती संधी शोधण्याचा तसाच सतत प्रयत्न करत असता, म्हणजे तुम्ही त्याच अपघातात जगत असता. इथेच खरे तर तुमचा मार्ग चुकत असतो, भरकटत असतो, तुम्ही फसत असता आणि आपला चांगला वेळ, चांगलं आयुष्य व्यर्थ घालवता, वाया घालवता त्या एक वेळ केलेल्या घाताच्या अपघातामध्ये. जय श्रीकृष्ण.